तूच मारली एंट्री दिला तर वाजले आता दन दन दन.
शेजारनीचान तुमचा आवाज ऐकू आला कानाखाली वाजली खान खान खान.
का ग तसं?
मग कसं?
हा?
असंच ना.
कुठं काय मारलं नाही तर तू तसं म्हणायला लागली अगं.
गाणं गाणं.
असलं कसलं गाणं?
गाणं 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 होतं ना, मग गाणं म्हणले गाणं.
काय अगं अर्पिता हे.
अहो पवनचे पप्पा, गाणं म्हणायचं होतं मग म्हणली गाणं. तुम्हाला पुढचं जमत नव्हतं का नाही? मग मी हाय की, तुम्ही कशाला काळजी करता?
हा.
सोपं करून दिलं ना मी.
हा.
सोपं करून दिलं ना.
सपक करून दिलं म्हणजे?
अहो तसं नाही.
मग आता तर म्हणलं सपक करून दिलं, काय तिखट होतं काय आधी मग?
म्हणजे हा, अवघड अवघड होत होतं ना म्हणायला, मग मी सोपं करून दिलं का नाही?
हा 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 हा. अग मग सोपं करून दिलं म्हण ना, सपक करून दिलं काय म्हणते? काय अर्पिता तू बोलते अगं मग?
तसं नाही.
अरे शेजारणीपेक्षा बायको चांगली म्हणावं लागल, कारण की का बायको ज्या त्या टायमिंगला थंडीत, गारव्यात किंवा उन्हाळ्यात गारव्यात गरम चहा देते, पण शेजारी कधी काय देत नाही. मग आपली बायकोच चांगली.